Khamgaon येथे देवजी खिमजी मंगल कार्यालय येथे सकाळी ऑल इंडिया लिनेस क्लब मल्टिपलचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. शपथविधी अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी अमळनेर यांनी लिनेस मल्टिपल क्लबच्या अध्यक्षा निर्मला जैन, सचिव डॉक्टर अपर्णा बावस्कर, कोषाध्यक्ष सीमा चोपडा तसेच संपूर्ण टीम, ज्यामध्ये चंचला बजाज, नंदिनी गोखले, मंदा सोनार, जयश्री गटकुल या चार डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट यांना शपथ दिली. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रांतांमधील past multiple presidents doctor Seema Patne, Vidya Pachhapurkar, Anjali Vispute, Nalini Parekh, Varsha Jhawar, Kumkum Verma विशेष उपस्थिती होती. तर भंडारापासून ते कोल्हापूरपर्यंत सर्व प्रांतांमधून सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बुलढाणा आवृत्तीचे संपादक राजेश राजोरे यांनी निर्मला जैन यांच्या स्प्रेड हॅपीनेस या घोषवाक्यावर प्रबोधन केलं. तर निर्मला जैन यांनी जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात मुंबई वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मल्टिपलचा विस्तार होणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमामध्ये जस चोपडा, रिया गांधी व भ्रीती निकमसी यांनी सुंदर गणेश वंदना व स्वागत नृत्य सादर केलं. पुरोहित भगिनींनी गायनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी आनंद डिरेक्टरीचे विमोचन प्रीत बग्गा तर लेवल मीनचे विमोचन निर्मला चांडक, लीना लाहोटी, पूनम चांडक यांनी केलं. यावेळी अतिथींना मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं संचलन चंचल राठी व सीमा चोपडा यांनी केलं. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.